नमस्कार मित्रांनो, तर बघू शकता ही आहे काठेवाडची ओरिजिनल क्वालिटी, याला म्हणते क्वालिटी. राम राम मामा, कस काय माल?
राम राम. मालगंज भारी, पण किंमत लय करू राहिला ना तो.
किंमत किंमत तर किंमत हे
हा, गाभण गाभण दहा बकऱ्या दे- द्यायचे आहे, पण किंमत लय सांगू राहिला, वीस वीस हजार. तो चालला त्याच्या फोनवर बोलू राहिला, आपण त्याच्या मागं पळत येतो राहिलो.
वीस. <laughs> बघा मित्रांनो, शेळ्या तर खूप चांगल्या आहे, अं, बऱ्या वाटल्या दर्शक, पण काही बघा त्या किमती बी बघू शकता. पण हे आहे ओरिजिनल गुजराती शेळी पालन. बघा, अं, याला म्हणते गोलवाडी शेळी.
गोलवाडी गोलवाडी
आणि हे बघा खायला कपाशी वगैरेच आहे यांना.
ही गोलवाडी
हे बघा बोकड काय जबरदस्त लंब
असं घे.
हा आहे काय बघू शकता तुम्ही,
हा, शूटिंग उतारा.
बघू शकता तुम्ही पाठी पाठी जबरदस्त. बघा पाठ कशी गाभण पाठ
कांदे दाखवू राहिला.
की
બહાર વાળા છે ને એમાં કઈ ઘટે નહીં. તો નથી પણ મંગળ એ પાડો કયો ગેલો ડો.
बघा मित्रांनो, त्याला म्हणते खांड. हा बोकड बघा काय जबरदस्त बोकड आहे. बोकडाची किंमत विचारली, बाबा म्हणतो पंचावन्न हजार. म्हणलं एवढं तर आमच्या इकडे घेत बी नाही लोक, तू पंचावन्न सांगू राहिला. खांड एक नंबर आहे, पण मात्र काही असू, तुम्ही जे म्हणत होते का गुजरातमधलं शेळीपालन दाखवा, गुजरातमधलं शेळीपालन दाखवा, तर हे आहे गुजरातमधलं शेळीपालन. अशी कळप कमी प पाहायला भेटतात. मग खांड बघितलं का तुम्ही, एक सारखं, एक सारखी शिंगडी, एक सारखी पगडी आणि सगळं काही एकसारखंच, जबरदस्त. बघू शकता पाठी बी काय क्वालिटीचे ठेवले घरी. आ देखो एक नंबर. त्यांनी एक बारीक बकरू बी ठेवले. हे बघा, हे हे समोरचं दिसतोय हा बोकड ठेवले त्यांनी पुढच्या वर्षासाठी. तर बघू शकता हा आहे रंधे भैया. इकडं आमचे दलाल.
सोळा सोळा.
हे बघा
લાલભાઈ, તમારો નંબર મારા લઈ ગયો, જરા આપજો નંબર.
સન્નું બે ચુમ્માલી કરો. પૈસા આવી ગયો. હાલી મળ્યા સવો તે સન્નું બે ચુમ્માલી. હા, સન્નું બે ચુમ્માલી કર્યા.
હા.
સત્તાવન નવ પાંચ.
છન્નું બે ચુમ્માલીસ સત્તાવન નવ બાસઠ, બરોબર?
પાંસઠ, હા.
રોજ ફોન
बघू शकता मित्रांनो, अजून दोन तीन खांड दाखवतो, मिक्स करून व्हिडिओ तुम्हाला टाकतो. तर हे होतं गुजरातमधील शेळीपालन. हे बघा, काही नाही, आपल्यासारखंच आहे. कपाशीचे रानं भरपूर आहेत खायला. कपाशी बघा, कापूस बघा काय क्वालिटीचा इकडं, जबरदस्त कपाशी मोक्कार खायला.
સિસ્ટમ ફરી ગયા છે.
चला, बाबांना किंमत सांगितली लास्ट सतरा हजार. बघू शकता.
અરે બે
ला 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 ला. बघू शकता खांड. मग मामा कस काय किंमत?
लई सांगत पण अठरा आणि एकोणवीस आणि वीस आणि पंधरा हजारला मागा त्याच्यात कच्च्या बकऱ्या आहे दुधाला दंगाला तरी तो सोळा हजार रोज येऊन बसला.
सोळा म्हणला का?
सोळा पण त्याच्यात तीन बकरे बेकामी आहे, आठ बकरे चांगले आहे. काय ते अजून मला बाराशे चौदाशे रुपये खर्च आहे घरी जायला. काय डोकं लाईन माणूस यायला
बघा मित्रांनो, आपल्याकडल्या लोकांना काय वाटतं, बकऱ्या खूप स्वस्त आहे. स्वस्त तर नाहीये, चांगल्या बकऱ्याला दामच आहे सगळीकडं.
फुकट लागत आपल्याला.
हा, आपल्याकडे लागत फुकट. सोळा हजार रुपये म्हणतो तो लास्ट, पंधराला मागितल्या.
सोळा हजार किती चौदा
सोळा हजार, सोळा हजार किंमत बोलता बाबा लास्ट. दुसरी गोष्ट म्हणजे कसा विषय माहिती का, एवढ्या माग घेऊन किती कितीला मग अशी गंमत होऊन जाते ती. कारण आपलीकडे लोकल जर म्हणलं वीस हजार रुपये, अठरा हजार रुपये, लोक म्हणते हा हा एवढी किंमत राहते.
आपल्याकडे निवडून मागा लोक.
लोक निवडून मागितल्या इथं
त्यांच्या हिशोबाने दाखवतात त्याच्यात दोन चांगल्या दोन बेकामी.
दोन चांगले दोन बेकामी. आता ते
आता याच्यामध्ये त्याच्यात तीन बकऱ्या अशा लावल्या का कोणच घ्यायचं ते त्यांना सडच नाही एक एक
एक साईडनं एक सड एक एक साड्या बकऱ्या तीन घ्यायच्या, त्याच्यामध्ये दहाला म्हणजे मग ते नफा कोणीकडे तोटा कोणीकडे, अशी गंमत आहे.
सडे
हे बघा, हे आयटम शेळ्यांना खायला बरोबर. बोकरीच आहे का काका?
झाड आहे.
सोचं झाड आहे. ही वाघाचं वाघाचाच एरिया आहे हा पुरा. ही बघा मित्रांनो, फुल कपाशीचे एरिया आहे, फुल कपाशी. एवढं कपाशी जिथं जिथं कपाशी दिसत तिथं तिथं बकऱ्या चांगल्या. का काका? आम्ही सध्या कोणत्या बाजूला आहे आपण? जुनागड साईडला हिंडू राहिलो मित्रांनो आम्ही. बघू शकता प्युअर कपाशी, कापूस बी क्वालिटीचा आहे.
म्हणजे आता माहितीये का
हा,
गिरनार पर्वत.
गिरनार पर्वत साईडला हिंडू राहिलो मित्रांनो आम्ही. बघू शकता तुम्ही.
टाइम झाला.
आम्ही गिरनारी पर्वत.
चार धाम मधला एक धाम गिरनार पर्वत. तर मित्रांनो, खाली नंबर दिलेले आहेत, लवकरात लवकर गाडी येणारच आहे पाच सहा दिवसामध्ये. तर ज्याला ज्याला संपर्क करायचा शेळ्या घ्यायच्या त्यांनी कॉन्टॅक्ट करा. चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या आपण आणणार आहोत. बोला आता काका.
हाँ, तो वो भी बोलेगा मैं तो.
बघा मित्रांनो, हे आहेत आपले पार्टनर. गुजरातमध्ये तुम्हाला असे जनावर रोडवर हजारो बघायला मिळतील. बघा चार सहा इकडं आहेत आपले पार्टनर. काका, तुमचं गाव सांगा बरं.
माझं गाव जातेगाव, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक.
नाशिककर आहेत आपल्या सोबत. आम्ही दोघंही फिरत आहोत आता या गुजरातच्या गल्ल्यांमध्ये. बघू शकता तुम्ही, असं वातावरण आहे भाऊ.
तो
<laughs> बकऱ्या मिळाल्या स्टेटस काढतो. बघा मित्रांनो, कापूस काय क्वालिटीचा आहे या दिवसात सुद्धा. आपल्या इकडे तर जिकडे तिकडे झालं सगळं. आता काही मागात पडली
जिकडं पहा तिकडं कपाशी.
कपाशी. मित्रांनो, खाली नंबर दिलेला आहे सोपान भाऊचा, सोपान भाऊ वरपे आणि रंदे भैया दोघांचा माझा माझ्या मोबाईलवर नाही लागला तर सोपान भाऊचा नंबरवर कॉन्टॅक्ट करा. चांगल्या चांगल्या भारी भारी बाय बाय. बघा, निघल्या गैया चरायला.
मग अजून त्या भारी बकऱ्यांमध्ये जायचं,
अरे बकऱ्यामध्ये जायचंय का अजून?
अजून बकऱ्यामध्ये बकऱ्याकडे जायचंय आपल्याला. आता इथं आताशी थोडं झलक आहे, पण ते रस्त्यावर भेटल्या.
रस्त्यावर भेटल्या बरा.
द्यायचं नाव द्या. आलो सोळा हजारला घेऊ शकतो होता.
हा, हा, हा.
त्याच्या तीन बकऱ्या मला पटावला होत्या, सोळा हजार
बरोबर येतो.
जाऊ शकतो.
मित्रांनो, त्याच्यात बकऱ्या होत्या चांगल्या होत्या, चांगल्या म्हणजे नंबर एकच्या बकऱ्या होत्या. पण मग तीन बकऱ्या जर दहा मागे खराब येत असल्या तर मग ती एवढी किंमत टाकून उपयोग नाही. तुम्ही दहाच्या दहा व्यवस्थित द्या. कारण तुम्हाला सांगतो मी आता सोपं सोपं जरी गणित लावलं तर हजार बाराशे रुपये खर्च एका बकरीला येतो घरी नेईपर्यंत. इथं सोळाला घेऊन घरी सतरा लोक न्यायची आणि मग ते तीन बकऱ्या खराब जर आल्या आणि दोन चार चार पाच पाच हजाराला जर मार खाल्ला तर पुन्हा हजार हजार वाढत आहे. या बकऱ्यामध्ये जवळपास अठरा हजार रुपयाची पट्टी इथं जागेवर पडू राहिली. मग ते विकिते कितीला असं होऊन जातं.
पोर घे माझ्याकडे
नाही जमणार नाही.
घे, असं घ्या ना कुठं आंब्या बाईचा.
काढला
हे आमचा माणूस आहे दिलबाज. किधर भी चलो, गाड़ी में तेल डालो, किधर भी चलो,
बघा मित्रांनो, कंटिन्यू टाके फुल अमराबाईच्या गाडी.
कटळा नाही.
बस बस बस. चला मित्रांनो, पार्ट टू मध्ये तुम्हाला अजून भारी भारी बकऱ्या दाखवतो. Bye bye.